नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे हिरापूरमध्ये. मित्रांनो, गेल्या 2-4 दिवसात फोन रिसीव्ह करण्यात नाही आले, काही कारणामुळे तब्येत खराब होती थोडी, बोलता येत नाही मला अजून पण, त्याच्यामुळं बरेच लोकांचे फोन अटेंड करू शकलो नाही. आज मित्रांनो लाईव्ह बाजार भाव आपण लगेच रीलच्या माध्यमातून बनवून टाकायला लागलेलो आहेत. सुधाकर नागरगोजे यांची दावण दाखवित आहेत मित्रांनो, आपण त्यांना कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता लगेच. चालू बाजार आहे लाईव्ह आजचा. काय सांगितली नागरगोजे यांची किंमत? ते सुट्टा आहे ना?
हो, सुट्टा.
त्याची काय सांगितली?
75.
75,000. दाताला जुळलेला आहे बाई.
हा.
हां, ह्याचे?
80,000.
ह्याचे 80,000. तो गाडीत टनाच्या बोलीत आहे का 4 टनाच्या? 4 टनाच्या बोलीत आहे मित्रांनो. खरेदी करायचं असलं तर त्यांना कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. हे जे विकला तो पलीकडचा विकला का? दोन्ही विकले. हे कितीला विकला? एक जरा आयडिया येईन. 55,000 रुपयाला विक्री झालेला आहे मित्रांनो. पाहताय तुम्ही, हे दोन शिल्लक आहेत त्यांच्याकडे, त्यांना कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. सांगा कॉन्टॅक्ट नंबर.
8788821132.
ठीक. तर पाहताय मित्रांनो, त्यांना कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. आजचा लाईव्ह बाजार भाव चालू आहे. किती दिनांक आहे आजची? 25. तर पाहताय मित्रांनो, 25 तारखेचा बाजार आहे. तुम्ही हा ना जून, तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता त्यांना. पेजवर नवीन असताना तर फॉलो मात्र करा विसरू नका. लाईक करा व्हिडिओला, शेअर करा.